श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे आषाढ महिन्यातील संकष्ट चतुर्थी, त्याचबरोबर चातुर्मासातील ही पहिली संकष्ट चतुर्थी आहे आणि ही संकष्ट चतुर्थी आज बुधवारी आल्यामुळे या संकष्ट चतुर्थीचं अतिशय महत्त्व वाढलेलं आहे. आज आहे संकष्ट चतुर्थी, तर आपल्याला गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी, आपलं दुःख बाहेर टाकण्यासाठी अतिशय महत्त्वाची सेवा आणि उपाय करायचे असतात. तर आज संध्याकाळी आपल्याला दोन कापराच्या वड्यांसोबत एक वस्तू जाळायची आहे. यामुळे घरातले विघ्न जे आहे ते घरात येणार नाही, विघ्न टळतात आणि असलेल्या समस्या अडचणी ज्या आहेत ते ते सुद्धा दूर होतात. घरातल्या सगळ्यांची प्रगती देखील होत असते. काही अडथळे येत असतील तर ते सुद्धा दूर होतात. तर तो उपाय काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, कधी कधी खूप संकट येत असतात, दुःख येत असतात, आपल्याला काहीच सुचत नाही की काय झालं असेल का माझ्या घरावर असा वाईट वेळ आला. तर बघा, आपल्या नशिबामध्ये जे काही लिहून ठेवलेलं असतं ते आपल्याला भोगावंच लागतं. पण कधी आपल्यावर अशी पण वेळ येऊ नये, दुःख आणि संकट येऊ नये की त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काही संकट दुःख येतात त्यातून बाहेर निघण्यासाठी आणि दुःखाच्या काळी सुद्धा आपल्या कुलस्वामिनी गणपती बाप्पांची, आपल्या स्वामींनी आपल्या पाठीशी उभं राहण्यासाठी आपल्याला अशा शुभ दिवसांवर ते काही उपाय जे आहेत ते करायचे असतात. तर त्यामुळेच आपल्याला घरातील नकारात्मकता काढून टाकण्यासाठी, दुःख निघून जाण्यासाठी, विघ्न जे आहे ते काढून टाकण्यासाठी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर तुम्ही कधीही हा उपाय करू शकतात. दर महिन्याच्या चतुर्थीला सुद्धा केला तरी सुद्धा हरकत नाही. गणपती बाप्पा हे सुख करता आहेत, दुःख हरता आहेत आणि ते आपल्या भक्तांच्या हाकेला अगदी त्वरित धावून येतात. त्यांच्यासाठी खूप काही सेवा करायची गरज सुद्धा पडत नाही. कमी सेवा करा पण मनापासनं केली तर गणपती बाप्पा शीघ्र फळ जे आहे ते आपल्या सेवेचा आपल्याला देत असतात. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता सुद्धा आहेत. तर आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्यानंतर आपल्या घरातले विघ्न काढण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुख आणण्यासाठी आज आपल्याला जेवढी जमेल तेवढी गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. त्याचबरोबर काही उपाय सुद्धा सांगितले आहेत ते सुद्धा आपल्याला नक्कीच करायचे आहे. तर आज आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा असतो. गणपती अथर्व शीर्ष म्हणत आपल्याला अभिषेक करून ते तीर्थ आपल्याला आपल्या मुलांना द्यायचं असतं. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या आवडीच्या वस्तू सुद्धा आपल्याला त्यांना अर्पण करायच्या आहे. म्हणजे जास्वंदाचे फूल असो, दुर्वा असो, गणपती बाप्पांना मोदक सुद्धा खूप आवडतात, तर ते सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला प्रत्येक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी नक्कीच करायच्या आहे. त्याचबरोबर काही असे उपाय सुद्धा असतात, काही सेवा सुद्धा असतात, ते आपल्याला नक्कीच या दिवशी आवर्जून करायचे आहे. मात्र सेवा आणि उपाय करायला या दिवशी चुकू नका. संकष्टी चतुर्थी खूप महत्त्वाची तिथी असते. प्रत्येकाने उपवास केलाच पाहिजे असं नाही. जर तुम्ही उपवास नाही केला तरी सुद्धा सेवा आणि उपाय करायला मात्र चुकू नका. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्कीच करा. जे काही संकट वगैरे आहे ते काढून टाकण्यासाठी, दूर फेकण्यासाठी, दुःख जे आहे ते दूर टाकण्यासाठी आवर्जून हा उपाय करायचा आहे. आपल्या नशिबामध्ये काही ज्या काही गोष्टी असतात ते लिहून ठेवलेल्या असतात, ते आपल्याला भोगाव्याच लागतात. पण आपण असे सेवा आणि उपाय जेव्हा करतो, सेवेचे बॅलन्स वाढवतो, तर तेव्हा ते दुःख जे आहे ते कुठेतरी ते आपल्या नशिबात लिहून ठेवलेलं ते आपोआप कमी होत जाते. आपल्या सेवेमुळे त्याचा प्रभाव आपल्या आयुष्यावर ते पडत नाही, ते आपल्यापर्यंत पोहोचत नाही. तर यासाठी आपल्याला असे उपाय आणि सेवा जे आहे ते अशा शुभ दिवसांवर ते आवर्जून करायला पाहिजे. त्यासाठीच आपल्याला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि दोन तीन भीमसेनी कापराच्या वड्या सुद्धा घ्यायच्या आहे. भीमसेनी कापूर हा जीवजन्मांचा नाश करण्यासाठी तसेच वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी अतिशय प्रभावी असतो. पण जर तुमच्याकडे साधा असेल तर तुम्ही तो सुद्धा घेऊ शकता आणि जर भीमसेनी असेल तर अतिशय उत्तम. तर हा उपाय तुम्हाला देवघरात बसूनच करायचा आहे. देवांसमोरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. अग्नीच्या साक्षीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठीच आपल्याला संध्याकाळी दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि आपल्या देवघरासमोरच आपण ज्यामध्ये कापूर लावत असतो रोज, त्यामध्येच आपल्याला दोन तीन भीम भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहे आणि त्यावरती आपल्याला एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे. आपल्याला सुखं खोबरं यासाठी घ्यायचं आहे, ओलं खोबरं नाही घ्यायचं यासाठी. तर आपल्याला सुखं खोबरं छोटासा तुकडा घ्यायचा आहे आणि भीमसेनी कापराच्या दोन तीन वड्या घ्यायच्या आहे आणि ते आपल्याला जाळायचं आहे. आणि तो कापूर जळेपर्यंत आपल्याला कंटिन्यू ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र जप केल्यामुळे, कापूर जाळल्यामुळे आपल्या घरातले, आपल्या आयुष्यातले विघ्न जळून जातात. हा उपाय करताना इकडे तिकडे लक्ष न देता अगदी पाच ते दहा मिनिटं आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करताना आपल्याला मंत्र कंटिन्यू म्हणत राहायचा आहे. मन लावून तुम्ही हा उपाय करा आणि नक्कीच बघा तुमच्या घरातले जे काही संकट, विघ्न आहे, नकारात्मकता आहे ते सुद्धा निघून जाईल. जर महिलांना मासिक विटाळ असेल तर पुरुषांनी किंवा मुला-मुलींनी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. यानंतर जे खोबरं आहे ते दुसऱ्या दिवशी तुम्हाला निर्माल्यात टाकायचं आहे, कारण त्यावरती आपण आपल्या घरातले विघ्न घालवण्यासाठी सेवा केलेली आहे. जी काही नकारात्मकता आहे ती त्यामध्ये शोषली जाते. तर यामुळे हे निर्माल्यात आपल्याला टाकायचं आहे. कितीही दुःख संकट असो नक्कीच ते तुमचे दूर होतील.
त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण चतुर्थीच्या दिवशी अजून एक उपाय करू शकता. त्यामध्ये तुम्हाला दोन तीन कापराच्या वड्या घ्यायच्या आहे, त्याचबरोबर थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, दोन लवंग घ्यायचे आहे आणि दोन वेलची घ्यायची आहे. तर यासाठी आपल्याला ज्यामध्ये आपण कापूर जाळत असतो ते भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे, त्यावर दोन तीन भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहे, त्यावरती दोन लवंग आणि दोन वेलची आपल्याला टाकायची आहे. हे जळेपर्यंत आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी हा मंत्र जप करायचा आहे. तो मंत्र असा आहे श्रीम. या मंत्राचा आपल्याला कंटिन्यू जप करायचा आहे. जोपर्यंत ते जळणार तोपर्यंत आपल्याला श्रीम श्रीम हा मंत्र जप करायचा आहे. कमीत कमी आपल्याला एकशे आठ वेळा हा मंत्र जप करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चतुर्थीच्या दिवशी हे दोन उपाय आवर्जून करू शकतात. यामधनं तुम्हाला एक उपाय करायचा असेल तर तुम्ही एक सुद्धा करू शकतात. एक आहे आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती दूर काढण्यासाठी आणि दुसरा आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. अतिशय महत्त्वाचे आणि साधे आणि सोपे उपाय तुम्ही नक्कीच करा. प्रत्येक महिन्याच्या संकष्ट चतुर्थीला जरी आपण हे उपाय केले तरी सुद्धा चालतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.